दिनांक 11 फेब्रुवारीपासून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या अंतर्गत इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झाली आहे. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नये यासाठी बुलढाणा जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येत आहेत. मोहीम यशस्वीरित्या राबवण्यासाठी मार्गदर्शक सूचना प्रशासनाने जाहीर केल्या आहेत. वर्ग 12वीसाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या 116 परीक्षा केंद्रांवर 34,365 विद्यार्थी परीक्षा देण्याकरता बसले आहेत. दरम्यान कॉपीमुक्तसाठी प्रशासन अलर्ट मोडवर असून परीक्षा केंद्रात भेट देतील. परीक्षा केंद्र परिसरात कलम 144 लागू करण्यात आली आहे. परीक्षा केंद्राच्या 50 मीटर परिसरातील computer centre, xerox centre, mobile centre परीक्षा सुरू होण्याआधी 2 तास आधीपासून परीक्षा संपेपर्यंत परिसरातील झेरॉक्स व दुकाने बंद ठेवण्यात आले आहे. कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यात 8 भरारी पथके नियुक्त केली आहे. तर प्रत्येक परीक्षा केंद्रावर महसूल विभागाचे बैठक पथके नियुक्त केलेले आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV यंत्रणा उपलब्ध असून चित्रीकरणाची साठवणूक होत असल्याचे खाते क्रमांक यंत्रणेला करावी लागणार आहे. परीक्षा केंद्रावर पेपर पोहोचण्यासाठी परीक्षा केंद्र प्रमुखाला चारचाकी वाहनाचा वापर करणे अनिवार्य आहे. शिवाय परीक्षा केंद्रावर पेपर देण्याची वेळ या बाबीचे देखील चित्रीकरण करावे लागणार आहे. 11 फेब्रुवारी रोजी शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शेगाव येथील बुरुंगले महाविद्यालयातील 12वीच्या परीक्षा केंद्राला अचानक भेट देऊन कॉपीमुक्त परीक्षा सुरू असल्याबाबत तसेच परीक्षा केंद्रातील उपाययोजनाबाबत आढावा घेतला. शासनाच्या शिक्षण विभागाकडून 10वी आणि 12वीच्या परीक्षा पारदर्शकपणे आणि कॉपीमुक्त राबविण्यासाठी उपाययोजना पार पाडण्यासाठी शिक्षण विभागाचा प्रशासन करडी नजर ठेवली आहे. या उपाययोजनेचा आढावा घेण्यासाठी चक्क शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शेगाव शहरातील HSC Amravati बोर्डाच्या बुरुंगले कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्र क्रमांक 0643 इथे भेट दिली. यावेळी त्यांनी परीक्षा सुरू असलेल्या संपूर्ण केंद्राची पाहणी सुद्धा केली. यावेळेस राज्यमंत्री पंकज भोयर यांचे प्राचार्य विनाशी बुरुंगले व पर्यवेक्षक शिवाजी इंगळे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळेस परीक्षा सुरू असलेल्या वर्ग खोल्यांमध्ये राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पाहणी केली व ब्रह्मले महाविद्यालयाच्या केंद्रावर उत्कृष्ट व्यवस्था केलेली असून कॉपीमुक्त परीक्षा पार पडण्यासाठी सर्व सुरक्षा व्यवस्था आणि केलेल्या उपाययोजनाबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी अविनाश वाघ, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा, अनिल देवकर, प्राथमिक उपशिक्षण बुलढाणा हजर होते. INDIA NEWS TV 24 करता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.
nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopaedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.